सांगलीत बांगलादेशातील हिंदू अत्याचाराच्या निषेधार्थ हिंदुत्ववादी संघटनांची निदर्शने. भारत सरकारने तातडीनं हस्तक्षेप करून हिंदू बांधवांवर सुरू असणारा अत्याचार थांबवण्याची मागणी. सांगलीत बांगलादेशातील हिंदू अत्याचाराच्या निषेधार्थ हिंदुत्ववादी संघटनांची निदर्शने करीत बांगलादेश सरकारचा निषेध केला. तसेच भारत सरकारने तातडीने हस्तक्षेप करून हिंदू बांधवांवर सुरू असणारा अत्याचार थांबवण्याची मागणी यावेळी सर्व हिंदुत्ववादी संघटनांकडून करण्यात आली. सांगलीचे भाजपा आमदार सुधीर गाडगीळ यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. बांगलादेशामध्ये हिंदू बांधवांवर काही धर्मांध लोकांकडून अत्याचार केला जात आहे. त्यामुळे बांगलादेशमध्ये राहणारा हिंदू बांधव भीतीच्या छायेखाली आहे. त्यामुळे येथील हिंदू अत्याचार थांबवावा आणि जर हे थांबत नसेल तर भारत सरकारने आपले लष्कर तिथे घुसवावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
गेले महिना दोन महिने आपण सगळेजण बघतो आहोत की बांगलादेशमध्ये हिंदूंच्यावर जो अत्याचार सुरू आहे, हिंदूंच्या प्रॉपर्टी लुटल्या जात आहे, दुकानं, शेती काढून घेतली जात आहे, त्यांच्या महिलांवर अत्याचार होत आहे. असा प्रकार या बांगलादेश सरकारचा आम्ही निष निषेध करण्यासाठी आज संबंध महाराष्ट्रावर हा आपण हा कार्य आयोजित केलेला आहे आणि बांगलादेश सरकारचा आम्ही या निषेध निषेध केलेला आहे आणि भारत सरकारने त्यांच्यावर दबाव आणून या सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजे पाहिजेत असे आम्ही त्यांना विनंती करतोय.
नाही लागले.
राज्यात केंद्र सरकार असले तरी बांगलादेश पण नाही आहे, ते आपल्याला आणायची गरज आहे. आज
हं. काय सरकारकडे मागणी राहील तुमच्या आग्रही?
आपली मागणी राहील की जे हिंदूंना संरक्षण आपण दिलं पाहिजे, तिथलं तिथल्या येणाऱ्या सर्व हिंदूंना इथं आपण सामावून घेतलं पाहिजे आणि इथल्या बा बा बांगलादेश आणि रोहिंग्यांना ते परत पाठवलं पाहिजे, ही अशी आम्ही विनंती करणार आहे.
पासून बांगलादेशमध्ये सर्व अल्पसंख्याक हिंदूंवरती ज्या पद्धतीनं अत्याचार होत आहेत, त्या ठिकाणी हिंदूंची मंदिरं तोडली जात आहेत. त्याचबरोबर जे इस्कॉनचे भक्त आहेत त्या भक्तांवरती सुद्धा अनेक प्रकारे अन्याय केले जात आहेत, अत्याचार होत आहेत, मारहाण केली जात आहे, घरं लुटली जात आहेत. तर त्या ठिकाणी जे हे अन्याय होत आहेत ते ताबडतोब रोखण्यात यावेत. जर हे अन्याय रोखण्यात आले नाहीत तर आपल्याला रामायण महाभारत साक्ष आहे. ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांनी शांतिदूताचा प्रस्ताव ठेवण्यात आला होता, परंतु तो प्रस्ताव न ऐकल्यामुळं अर्जुन जो क्षत्रिय होता त्यानं युद्ध केलं आणि त्या ठिकाणी त्यांना धडा शिकवला. रामायणामध्ये आपल्याला उदाहरण आहे, हनुमानाने लंका जाळली. तर अशा पद्धतीनं इतिहास जो आहे आपल्याला आदर्श आहे. जर त्या ठिकाणी बांगलादेशवासियांनी भारताचे हे प्रस्ताव मान्य केले नाहीत तर भारत सरकारला विनंती आहे की त्या ठिकाणी आपलं भारत भारताचं लष्कर लष्कर घुसवावं आणि त्या ठिकाणी त्या अन्याय होत आहे भारतीय हिंदूंवरती किंवा बांगलादेश हिंदूंवरती, तो अन्याय रोखण्यात यावा आणि आवश्यक कारवाई करण्यात यावी, असं विशेष नम्र निवेदन आहे भारत सरकारला इस्कॉनतर्फे. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.